आता महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही प्रत्येकाच्या अस्मितेची, जिव्हाळ्याची आणि आपुलकीची भाषा आहे, यात काही शंका नाही. आणि तोच मुद्दा बाळासाहेब ठाकरे यांनी सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये पेरला होता. त्याच मुद्द्याच्या आधारावर शिवसेना नावाचं वादळ निर्माण झालं होतं आणि त्याचा प्रभाव इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या जनतेवर झाला की आज देखील बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाभोवती राजकारण पूर्णपणे बदलू शकतं. इतकी ताकद शिवसेनेत, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावात आणि पर्यायाने मराठीमध्ये आहे. आता तोच विचार पुढे Raj Thackeray यांनी आपल्या पक्षात देखील कायम ठेवला. मराठीचा मुद्दा आला की Raj Thackeray कसे पेटून उठतात हे अख्ख्या देशाला माहिती आहे. त्यामुळे आज तो शासनाचा जी आर आला आहे, त्याचा जी आरमध्ये काही तरतुदी आहेत. त्यानंतर अर्थातच Raj Thackeray यांनी आपल्या शैलीत सरकारला धारेवर धरलं आहेच, पण जरा या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतले नाहीत तर मात्र मनसे स्टाईलने भूमिका घेण्यात येईल असं आव्हान देखील त्यांनी केलेलं आहे. आता Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांची झालेली भेट किंवा Uddhav Thackeray यांना कमकुवत करण्यासाठी Raj Thackeray यांना आपल्याकडे घेण्यात यावं ही Eknath Shinde यांची असलेली इच्छा, या सगळ्या गोष्टीच्या आधारावर Raj Thackeray Uddhav Thackeray यांच्याशी हात मिळवणी करणार नाहीत अशी शक्यता आता निर्माण व्हायला लागली आहे. पण आता या मराठीच्या या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच पेटलंय आणि पेटलेल्या या वातावरणामुळे मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात युती अडचणीत येणार आहे का, या संदर्भात देखील अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे. आता खरोखरच Raj Thackeray आणि Devendra Fadnavis व Eknath Shinde यांची बोलणी फिसकटणार आहे का, होऊ घातलेली युती कॅन्सल होणार आहे का, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. आता मुळात हा विषय पाहत असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची काय भूमिका आहे ती अगोदर समजावून घेऊ. Raj Thackeray यांचं असं म्हणणं आहे की आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही. प्रत्येक भाषा निर्माण होण्यामागे, ती टिकवण्यामागे अनेक पिढ्या खर्च झालेल्या असतात, म्हणून प्रत्येक भाषा ही महत्त्वाचीच असते. पण भाषा निवडण्याचं स्वातंत्र्य ही मुलांना मिळावं. कोवळ्या वयातल्या मुलांना तीन तीन भाषा शिकण्याची शक्ती नसावी. त्यातल्या त्यात हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषा देवनागरी लिपीतल्या आहेत, त्यातले अनेक शब्द देखील सारखेच आहेत. त्यामुळे गोंधळ निर्माण होऊन हिंदीचा प्रभाव मराठीवर पडता कामा नये अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केले. तर दुसरीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आम्ही मराठी भाषा ही सक्तीचीच केलेली आहे, हिंदी किंवा तिसरी भाषा कोणती शिकायची यासाठी देखील पर्याय आहेत. मुळात दुसरीकडची इंग्रजी भाषा शिकण्यासाठी जर प्रॉब्लेम नाहीये तर हिंदी भाषा शिकण्यासाठी काय समस्या आहे अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी देखील केले. त्यानुसार Raj Thackeray यांच्या कार्यकर्त्यांनी आता भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. शाळेशी संपर्क करून त्यांना देखील याबाबत अर्ज देण्यात येणार आहे. अर्थात शाळा काय भूमिका घेतात हे वेळ सांगेल, पण बऱ्याच शाळा सरकारच्या अनुदानावर निर्भर असल्यामुळे सरकारच्या विरोधात भूमिका घेणं त्यांना परवडणार नाही, त्यामुळे ते अशी भूमिका घेणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Raj Thackeray यांच्या अगदी पहिल्यापासून मुद्द्याचं मराठी राहिलं आहे. मराठी मुद्द्याचा अवतीभोवतीच त्यांचं राजकारण आणि वर्चस्व महाराष्ट्रात पाहायला मिळतं. त्यामुळे Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यासोबत कुठे ना कुठे सुरू असलेली त्यांची बोलणी मध्येच थांबू शकते याची शक्यता नक्कीच आहे. त्याचं आणखीन एक कारण म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती होण्याच्या अनेक संध्या याच्या अगोदरही आलेल्या होत्या.
पण आजपर्यंत तशी ठोस युती त्यांची झालेली नाही. त्यामागचं महत्त्वाचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्षाचा महत्त्वाचा मतदार उत्तर भारतात पाहायला मिळतो आणि उत्तर भारतात हिंदी भाषा बोलली जाते. तर मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा किंवा परप्रांतीय मुद्द्यावर Raj Thackeray यांची भूमिका काय राहिलेली आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आता जर Raj Thackeray यांना युतीत घेतलं तर भारतीय जनता पक्षाचा उत्तर भारताला मतदार दुखवू शकतो आणि त्याचा प्रभाव देखील मतदानावर पडू शकतो. म्हणून भारतीय जनता पक्ष आणि Raj Thackeray यांची युती झालेली नाही. त्यामुळे आता देखील तशी युती होईल याची शक्यता अशा परिस्थितीत अत्यंत कमी दिसते. कारण जर भारतीय जनता पक्ष मराठी भाषेसंदर्भात काही निर्णय घेत असेल तर ते निर्णय मराठी मतदारांना मान्य नाहीये असं असताना देखील Raj Thackeray यांनी भारतीय जनता पक्षासोबत जर हात मिळवणी केली तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचा विपरीत परिणाम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सहन करावा लागू शकतो. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की या सगळ्यांबद्दल भूमिका व्यक्त करत असताना Raj Thackeray यांनी Eknath Shinde यांच्याबद्दल काहीही वक्तव्य केलं नाही. त्यातला दुसरा एक अँगल देखील सध्या चर्चेत आहे, तो असा की गेल्या काही दिवसांपूर्वी Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांची भेट झाली होती. या भेटीत Raj Thackeray यांना Uddhav Thackeray यांच्यासोबत न जाता महायुतीच्या बाजूची भूमिका घेण्याच्या संदर्भात चर्चा झाली होती असं बोलल्या जातं. त्या बैठकीत Raj Thackeray यांनी Devendra Fadnavis यांना ठेवलेली ऑफर कदाचित नाकारली असावी. म्हणजे जर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले तर मराठी मतदारांची मोठी संख्या ठाकरे बंधूंकडे जाईल. आता एक गठ्ठा मतदान जर ठाकरे बंधूंकडे जात असेल तर दुसऱ्या टोकाचं एक गठ्ठा मतदान महायुतीकडे येणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते मतदान हिंदी भाषिकांचं ठरू शकतं. कारण मराठीच्या मुद्द्यावरून जर ठाकरे बंधूंकडे मराठी मतदार वळला तर हिंदी भाषिकांचा एक गठ्ठा मतदान हे भारतीय जनता पक्षाकडे देखील वळू शकतं आणि ते मतदान वळवण्यासाठी कदाचित हा डाव असावा असं बोललं जातंय. यामध्ये मात्र Eknath Shinde यांचं सगळ्यात मोठं नुकसान होऊ शकतं, कारण मराठीचा मुद्दा हा त्यांच्याकडे आजही महत्त्वाचा आहे, पण शैक्षणिक खातं त्यांच्याकडेच असल्याने त्यांना स्पष्टपणे विरोध करता येत नाहीये, भारतीय जनता पक्षाच्या भूमिकेला विरोध देखील करता येत नाहीये आणि दुसरीकडे मराठीचा मुद्दा सोडताही येत नाही. अर्थात जर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाऊन संबंधित जी आरच्या विरोधात भूमिका घेतली असती तर Eknath Shinde आणि Raj Thackeray यांचं समीकरण एक वेळेस जुळण्याची शक्यता होती, पण आता ती शक्यता देखील दिसत नाहीये. खरं तर त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला देखील बसू शकतो, पण भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातून सध्या मुंबई ताब्यात घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे हिंदी भाषिक हे भारतीय जनता पक्षाकडे आकर्षित करायचे, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. त्यामुळे असे काही मुद्दे मांडून शक्य होईल तितके मराठी मतदार देखील आपल्याकडे ओढायचे, Eknath Shinde यांची त्यासाठी मदत होऊ शकते असं नियोजन करायचं, असा एक डाव भारतीय जनता पक्षाचा मुंबईच्या बाबतीत खेळू शकतो. पण या सगळ्या समीकरणात Raj Thackeray सध्या तरी कुठेच बसत नाहीयेत. अर्थात या मुद्द्याला अनेक कांगोरे आहेत. म्हणजे Raj Thackeray यांनी मोठा विरोध केला आणि जर महायुती सरकारला माघार घ्यावी लागली तर त्यानंतरचं राजकारण देखील बदलू शकतं. म्हणजे असं झालं तर त्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येण्याची दाट शक्यता व्हायला लागते.
किंवा मराठीच्या मुद्द्यावरून Eknath Shinde आणि Uddhav Thackeray या दोघांचीही ताकद कमी करायची, ती ताकद Raj Thackeray पुरवायची, याच मुद्द्यावरून हिंदी भाषिकांना भाजपकडे आकर्षित करायचं आणि निवडणुका झाल्या की Raj Thackeray आणि भारतीय जनता पक्षाने एकत्र यायचं, असा देखील मास्टर गेम याच्या मागे असू शकतो. पण आपण आता जितक्या शक्यता पाहिल्या त्याच आधारावर खरोखरच मराठीच्या या मुद्द्यामुळे Raj Thackeray आणि भारतीय जनता पक्षाची होणारी युती तुटू शकते का, आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा आणि फटका कोणत्या पक्षाला बसेल, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.